शेतकरी मित्र हो नमस्कार. farmer Vikas kendre या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शेतकरी मित्र हो, आज आपण माहिती पाहणार आहोत एका वॉटर सोल्युबल खताविषयी. तर शेतकरी मित्र हो, आज आपण आपल्या मिरची पिकाला हे 13-40-13 हे वॉटर सोल्युबल खत आपण ड्रिपमधून देत आहोत. तर ते खत द्यायचं कशासाठी आणि त्या खताचे काय फायदे आहेत आपल्या मिरचीमध्ये, याविषयी आपण सविस्तर माहिती जाणून घेऊ. तर शेतकरी मित्र हो, आपण यामध्ये 13-40-13 घेतलेलं आहे. तर हे यामध्ये NPK हे तीन अन्नद्रव्ये असतात मध्ये. तर त्यामध्ये पहिला घटक नायट्रोजन आणि दुसरा स्फुरद आणि तिसरा पालाश, हे तीन घटक असलेलं आपलं हे 13-40-13 आहे. तर यामध्ये नायट्रोजन 13% आणि स्फुरद 40% आणि पालाश 13%. तर या खताचे फायदे आपल्या मिरची पिकामध्ये, या खतामुळं शेंडा लांबतो, म्हणजे शेंडा पुढं शेंडा वाढण्यासाठी आपल्या मिरची पिकामध्ये चालना चालू होते. आणि दुसरा म्हणजे फुटवा, म्हणजे जास्त फुटवा होण्यासाठी हे 13-40-13 हे काम करतं. आणि त्यासोबतच आपल्या पांढऱ्या मुळ्याचीही वाढ ह्या 13-40-13मुळं होते. तर त्यासोबत दुसरं म्हणजे फुलकळी हे देखील काढण्याचं काम हे 13-40-13 करतं. तर या 13-40-13चे फायदे हे 2-3 फायदे आहेत. तर शेतकरी मित्र हो, तुमच्या जर मिरचीची वाढ होत नसेल, फुटवा होत नसेल किंवा पांढऱ्या मुळ्याची वाढ होत नसेल तर तुम्ही हे 13-40-13 खत देऊ शकता. तर शेतकरी मित्र हो, आपण असेच रोजच्या रोज नवीन नवीन व्हिडिओसोबत भेटत राहू. धन्यवाद.